ganpati bappa morya. गौरीला साडी नेसवण्यासाठी अशा प्रकारचा आपण पा एक स्टँड घेतलेला आहे. त्या स्टँडला आपण एखादं जाड कापड म्हणजे दोन शाली मी गुंडाळलेले आहे. तुम्ही एखादी जुनी साडी देखील गुंडाळून अशा प्रकारे बांधून घेऊ शकता, म्हणजे गौरीचा कमरेकडचा भाग हा छान दिसतो. त्यानंतर आपण जे नेसता पदर आहे तो थोडासा सोडलेला आहे. तर त्यानंतर साडी आपण जेवढी गौरीच्या उंचीची आहे तेवढी करून घेतलेली आहे दुमडून आणि त्यानंतर आपण निऱ्या बनवून त्या निऱ्या अशा फिट करून ठेवलेल्या आहेत, बॉडी घातलेली आहे. हेअर स्ट्रेटरच्या मदतीने ज्या साडीच्या निऱ्या आहेत त्या स्ट्रेट केलेल्या आहेत. कमरेकडचा जो काठ आहे तो आपण पहिल्यांदा पिन लावून निऱ्याच्या आत घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो पदर आहे तो करून घ्यायचा. त्यानंतर कमरेकडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्स व्यवस्थित करून त्या सगळ्या प्लेट्स आपण ज्या निऱ्या आहेत त्याच्या आतल्या बाजूला पिनअप करून घेणार आहोत, म्हणजे ज्या प्लेट्स आहेत त्या सुरेख दिसतील, कमरेकडचा भाग छान दिसेल आणि तो व्यवस्थित झाकला देखील जाईल. त्यासाठी निऱ्याच्या आत लावून द्यायचा. तर अशा पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने साडी नेसायला शिकू शकता. पूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे.